हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत दुधी भोपळ्यापासून भजी कशी बनवायची, जी तुम्ही तोंडी लावण्यासाठी किंवा स्नॅक्स म्हणून बनवू शकता. अगदी तुम्ही इव्हिनिंग टाईमला सुद्धा ही ही रेसिपी करू शकता. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी मीडियम साईजचा एक छान कोवळा दुधी भोपळा घेतला आहे. तो स्वच्छ धुवून त्याची अशा प्रकारे मी साल काढून घेत आहे. तुम्ही ते पाहू शकता. आपण याची साल काढून घ्यायची आहे. अगदी सहज पद्धतीने साल निघेल म्हणून मी त्याच्यासाठी हा भोपळा मधून चिरून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला साल काढायला अगदी सोपं जाईल. आता याची पूर्ण साल काढून झाली की आपण याच्या मागचाही कोपरा काढून घेणार आहोत. म्हणजे याच्या देठाची बाजू असते ती आपण याची कट करून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. आणि नंतर ना याचे आपण मधून काप का करून घेणार आहोत, म्हणजे जे आतील बियांचा भाग असतो तो आपण काढून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी त्याचे दोन भाग करून घेतले आहेत आणि हा जो मधला भाग आहे बियांचा तो आपण पूर्ण काढून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. ही भजी अगदी खायला खूप सुंदर लागतात, टेस्टही खूप छान लागते. अगदी लहान मुलेही खूप आवडीने खातात. आपण भोपळ्याच्या आतील बाजून बियांचा सर्व भाग काढून घेतलेला आहे. सर्व भाग काढून घेतल्यानंतर आपण राहिलेल्या सर्व दुधी भोपळ्यांच्या कापामधून हे सर्व बियांचा भाग काढून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता मी सर्व भोपळ्यांमधून बियांचा भाग काढून घेतलेला आहे. आता आपण किसणीच्या साहाय्याने याचे बारीक किसून घेणार आहोत. इथं मी बारीक किसणीची साईज वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठी कमी जास्त वापरू शकता, पण इथे मी बारीक साईज वापरलेली आहे. सर्व घेतलेला दुधी भोपळा आपण सर्व किसून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने मी किसून घेतलेला आहे. इथे मी सर्व दुधी भोपळा किसून घेतलेला आहे. आता हा भोपळा आपण धुणार नाही याची गरज नाही, कारण की भोपळ्याला ऑलरेडी खूप पाणी सुटतं. इथं पाहू शकता तुम्ही मी अशा पद्धतीने सर्व किसून घेतलेला भोपळा पिळून घेत आहे. त्यातून खूप पाणी निघत आहे. हे सर्व पाणी आपण काढून घेणार आहोत. म्हणजे जेव्हा आपण याची भजी तयार करू तेव्हा ती खूप छान व कुरकुरीत राहतात. पाणी जास्त जर राहिलं तर त्यामुळे त्यात पीठ जास्त बसतं आणि मग त्याला चव जास्त छान येत नाही. त्यामुळे आपण याचे पाणी पूर्ण काढून घेणार आहोत.
तुम्ही ते पाहू शकता, खूप जास्त पाणी निघाले आहे. अशा पद्धतीने मी सर्व पाणी यातील काढून घेतलेलं आहे. आता सर्व पाणी काढून घेतल्यानंतर पुन्हा हा भोपळाचं आपण जो किस होता तो घेणार आहोत. त्यात मी एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. चवीपुरतं तुम्हाला जसं हवं असेल कमी जास्त तसं तुम्ही तिखट घालू शकता. इथे मी एक चमचा तिखट, एक चमचा धनेपूड घातलेली आहे. जराशी थोडा एक चमचा ओवा क्रश करून टाकलेला आहे. चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. यात मी साधारण मीडियम साईजचे तीन चमचे, छोटा चमचा नाही, मी ते मोठा चमचा घेतलेला होता, त्यामुळे मी ते तीन चमचे पीठ ओतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता किंवा जेवढं याच्यामध्ये पीठ बसेल, अगदी आपण जसं घशाला पीठ मळतो तसं हे मळून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता, तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही खायला खूप सुंदर लागतात. अगदी तुम्ही अशीही एखाद्या सॉसवर किंवा चटणीबरोबर खाऊ शकता. तुम्ही इथे पाहू शकता, इथे अजिबात पाण्याचा वापर केला नाही तरीसुद्धा किती छान पीठ तयार झालेलं आहे. इथे मी तेल कढईत गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आपण त्याच्यामध्ये एक पिठाचा गोळा टाकून बघणार आहोत की तेल अगदी आपले छान तापले की नाही. इथे तुम्ही पाहू शकता, त्याला छान बबल्स आलेले आहेत. आता मी इथं हे भज्याच्या साहाय्याने किंवा असं तुम्ही गोल गोल करूनही टाकू शकता किंवा हे अगदी आपण भजी सोडतो तसंही सोडू शकता. इथे मी गोल गोल करून पूर्ण केलेल्या पिठाचे गोळे तयार करून किंवा भजी तयार करून टाकत आहे. तेल गरम झालं आणि भजी सोडत असाल की आपण गॅसचे फ्लेम अगदी लो करणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता, आपली अगोदर पहिली सोडलेली भजी खूप छान कलर आलेला आहे. तर मी इथं ती ती टर्न करून घेत आहे. अशा पद्धतीने जी भजी आपली छान पचलेली आहेत किंवा छान कलर चेंज झाला आहे ते आपण भजी मस्तपैकी टर्न करून घेणार आहोत. आणि सर्व भजीनंतरनं अशी आपण हलवून एकदम मोकळी करून घेणार आहोत, म्हणजे ती खूप छान फुगतात व छान फुलतीलही. तुम्ही ते पाहू शकता, ही खायला अगदी खूप सुंदर लागतात. लहान मुले किंवा मोठी माणसे खूप आवडीने खातात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही ते पाहू शकता आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, अगदी खूप सुंदर लागते. ही रेसिपी जर तुम्ही ट्राय केली तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली व ती आवडली का. तोपर्यंत धन्य धन्यवाद. भेटूया पुन्हा एका अशा नवीन रेसिपीसोबत.